आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर.
हा साहेब, नमस्कार साहेब, नमस्कार.
अरे बाबा, उदगीरला आलोय, उदगीरला आपले सुधाकरराव भालेराव येत आहेत ना, माजी आमदार. तिथं तुमचं आरोग्य केंद्र आहे, पण तिथं सोनोग्राफी नाही, MRI नाही, CT scan नाही, काही नाही आहे, काही नाही आहे.
बरं.
तात्काळ लवकर याची बैठक घ्या
Yes yes yes.
आणि सुधाकररावला बोलून घ्या, भालेरावला, आणि ताबडतोब करा.
हो, घेतो घेतो.
इथं जर नुसती बिल्डिंग काय लोकांना बघायला ठेवली इकडे?
नाही नाही,
हा
मी करून घेतो साहेब. भालेरावना मीटिंग घेतो, भालेरावांची मीटिंग घेतो आणि मी ताबडतोब साहेब करून देतो.
हा हा, ताबडतोब हे सुरुवात करा. लोकांना मुंबईला जावं लागतं, दुसरीकडे लांब जावं लागतं. हे आपलं गोरगरिबांचं सरकार आहे, म्हणून आरोग्यमंत्री म्हणून तुम्ही तात्काळ याच्यावर निर्णय घ्या.
हो, येस सर, करून घेतो, करून घेतो.
चला, धन्यवाद. शिवसेनेला मत देण्यासाठी आतुर झालेला आहे, त्याचा तुम्ही फायदा करून घ्या. 2 तारखेपर्यंत सगळ्यांनी प्रचारामध्ये काम करा. असं मतदान करा की विरोधक पळतील घरी आणि निवडून येतील शिवसेनेच्या सुनीता पंचाक्षरी. येतील ना? आल्याच पाहिजे. विरोधकांनी किती केली किरकिर तरीही शिवसेना जिंकणार उदगीर. आणि म्हणून उदागीर बाबाचा आशीर्वाद आहे,
हो, उदागीर बाबा खाजा बादशाह,
खाजा बादशाह, सगळे लोक या ठिकाणी आशीर्वाद आहे. म्हणून माझे मुस्लिम बांधव भगिनी पण इकडे आहेत, कारण लिंगायत समाज, मुस्लिम समाज, सगळे आणखी सगळे समाज, मागासवर्गीय धनगर समाज असेल, मराठा समाज, सगळे समाज एकत्र आलेले आहेत.
मागासवर्गीय सगळे मराठा
सगळ्या समाजाला घेतलंय ना सुधाकरराव.
सगळे सगळे समाज आहेत सर, A to Z समाज.
सगळे समाज जेव्हा एकत्र येतात ते काय येतात? ते विकासासाठी येतात, आपल्या मुलाबाळांचं भवितव्य घडवण्यासाठी येतात, शहराचा कायापालट करण्यासाठी येतात. आणि हा इतिहास घडेल, क्रांती घडेल. या उदगीरमध्ये क्रांती घडवायची आहे, क्रांती. एकनाथ शिंदेने जशी 2022 ला क्रांती घडवली, टांगा पलटी घोडा फरार.
200 बेडचं हॉस्पिटल असून MRI.
विकासाच्या कामात एकनाथ शिंदे कधी भेदभाव करत नाही. मला सांगा सुधाकरराव, इथं मी नगर विकास खात्यातून किती पैसे दिले?
550 कोटी रुपये.
550 कोटी एकनाथ शिंदेने इथं दिले, पण त्याचं काय झालं? त्याचा किती विनियोग झाला? काम चांगलं नसेल, चुकीचं असेल तर त्याचाही शोध घेतला जाईल.
आणि तुम्ही सत्ता दिल्यानंतर तुमच्या या उदगीरसाठी विकासाला पैसे कमी पडू देणार नाही, कारण नगर विकास खातं तुमच्या एकनाथ शिंदेकडे आहे. तुम्हाला रस्ते पाहिजे ना चांगले, तुम्हाला पाणी पुरवठा पाहिजे ना, तुम्हाला भुयारी गटर योजना पाहिजे, तुम्हाला उद्यान पाहिजे, गार्डन पाहिजे, मुलांना खेळायला मैदान पाहिजे, आरोग्य सुविधा पाहिजे, चांगलं पाहिजे ना सगळं. उदगीरमध्ये पाणी पुरवठ्यामध्ये आमदार भालेराव 2016-17ला भरपूर पाणी आणलं लिंबोटीमधून, परंतु आजही 8-8 दिवस पाणी मिळत नाही.
मिळत नाही साहेब.
वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून तुम्हाला मी वचन देतो, तुम्हाला दररोज पाणी मिळालं पाहिजे, दररोज. पाणी पुरवठा सुरळीत चालू नसताना देखील 3000 रुपये घेतात, 3000 रुपये घेतात.
3000 रुपये साहेब पट्टी.
हे देखील नगर विकास खात्याच्या अंतर्गत आहे. मी तात्काळ याचा निकाल लावतो. दररोज पाणी द्या, दररोज पाणी द्या आणि मग पैसे मागा. हे चालणार नाही, बिलकुल चालणार नाही, हे खपून घेतलं जाणार नाही. त्याचबरोबर त्या महाराष्ट्रामध्ये 3000 रुपये पाणीपट्टी हे पहिल्यांदा ऐकतोय मी.
इथं बी तसंच
काय नळातून सोनं सोडतात का काय? हा, उदगीरमध्ये 200 बेडचं hospital, trauma care centre Sudhakar रावच्या तुमच्या आमदारकी सुरू झालं.
सुरू झालं साहेब.
मग आता त्याच्यामध्ये सोनोग्राफी नाही, MRI नाही, CT scan नाही, रक्त तपासणी नाही, मग काय पाहिजे? काय आहे? काय
फक्त बिल्डिंग
बिल्डिंग काय चाटायचे बघायचे फक्त अशी. मी आरोग्य मंत्र्यांना ताबडतोब सांगतो, प्रकाश आबिटकरला प्रभाकर बघ फोन लागतो का आरोग्य मंत्र्याला, आणि तात्काळ हे सगळं सेवा सुरू झाल्या पाहिजे. हे आरोग्य विभागाला मी सांगतो आणि तात्काळ करून दिल्याशिवाय राहणार नाही, हा एकनाथ शिंदेचा शब्द. उदगीरला MIDC प्रस्ताव मंजूर झालाय, पण अजून जागा ॲक्वायर केली नाही.
ॲक्वायर केली नाही.
ते पण खातं आपल्याकडेच आहे. उदय सामंत यांना मी सांगतो, ताबडतोब या ठिकाणी MIDC ची प्रक्रिया सुरू करा. काय लावलंय हे? काय चेष्टा आहे काय लोकांच्या बरोबर? अरे हाताला रोजगार मिळाला पाहिजे, काम मिळालं पाहिजे. सरकार कोणाचं आहे? गोर गरिबांचं आहे, या तरुणांचं आहे, सगळ्यांचं आहे. त्यांना काम मिळालं पाहिजे, ती देण्याची जबाबदारी आमची आहे. त्याचबरोबर गायरान जमिनीवर गोरगरीब कुटुंबाच्या घराचे कबाले या ठिकाणी देऊन घरकुलासाठी निधी उपलब्ध करून देऊ आणि त्याचं नियमितीकरण करायला लागेल ना, रेग्युलायझेशन करायला लागेल.
हा, कबाले करून द्यावं 50-50 वर्ष
कबाली करून 50-50 वर्ष एक एक प्रश्न सुटत नसेल तर कसं राहायचं लोकांनी? आणि म्हणूनच मला तुमच्यासाठी पाठवलं इकडे, तुमच्या उदगीरचा विकास करण्यासाठी. विद्यार्थी विद्यार्थ्यांना मोफत वसतिगृहाचे हॉस्टेल नाही आहेत का?
कमी आहे संख्या.
कमी आहे.
शहर मोठं आहे.
शहर मोठं आहे आणि व्यवस्था कमी आहे. तुम्हाला हेही मी सांगतो, याचं देखील आपल्या संजय सामाजिक न्यायाकडे आहे ना, सामाजिक न्याय विभागाला मंत्र्यांना संजय शिरसाटना मी सांगतो की हे ताबडतोब करून द्या.
संजय शिरसाट.
हा लोकांचा अधिकार आहे, विद्यार्थ्यांचा अधिकार आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी अनेक जे विषय आहेत, हे अनेक विषय आपल्याला मार्गी लावायचे आहेत. आणि म्हणून विकासाचा झेंडा हाच आपला अजेंडा आहे. आणि नवीन जिल्ह्याची निर्मिती पाहिजे म्हणून मागणी आहे तुमची बऱ्याच वर्षापासून का?
हा, खूप वर्ष.
खूप वर्षापासूनची असेल तर नक्की या बाबतीमध्ये आपण जे काय पॉझिटिव्ह सकारात्मक जे आहे त्यासाठी जे जे काही प्रयत्न करायचे ते एकनाथ शिंदे केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, विकासाच्या नावाखाली हे जे काही धिंगाणा सुरू आहे हा खपवून घेतला जाणार नाही. का घेणार खपून तुम्ही? बिलकुल नाही. आपला मंत्र एकच, बदल हवा, पर्याय नवा, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती. एवढी जनशक्ती उभी आहे, हे तुम्ही या ठिकाणी एवढे सगळे जर उतारलात तर समोरच्यांचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही. कोण आहे?
आरोग्य.
आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर.
हा साहेब, नमस्कार साहेब, नमस्कार.
अरे बाबा, उदगीरला आलोय. उदगीरला आपले सुधाकरराव भालेराव येत आहेत ना, माजी आमदार. तिथं तुमचं आरोग्य केंद्र आहे, पण तिथं सोनोग्राफी नाही, MRI नाही, CT scan नाही, काही नाहीये.
बरं.
काही नाहीये. तात्काळ लवकर याची बैठक घ्या.
Yes yes yes.
आणि सुधाकररावला बोलून घ्या, भालेरावला.
हो, घेतो घेतो.
आणि ताबडतोब करा. इथं जर नुसती बिल्डिंग काय लोकांना बघायला ठेवली इकडे?
नाही नाही,
हा.
मी करून घेतो साहेब. भालेरावना मीटिंग घेतो.
हा.
भालेरावांची मीटिंग घेतो आणि मी ताबडतोब साहेब करून देतो.
हा, ताबडतोब हे सुरुवात करा. लोकांना मुंबईला जावं लागतं, दुसरीकडे लांब जावं लागतं. हे आपलं गोरगरिबांचं सरकार आहे, म्हणून आरोग्यमंत्री म्हणून तुम्ही तात्काळ याच्यावर निर्णय घ्या.
हो, येस सर, करून घेतो, करून घेतो सर.
चला. हा, चला, धन्यवाद. मी आपल्याला एवढंच सांगतो की आता हा जो काय आनंद इथं शिवसेनेचे हात मजबूत करा एवढं सांगायला आलोय. आणि मी आपल्याला एवढंच सांगतो की या भालेराव जे आहे.